रायगड जिल्ह्यात रामनवमीनिमित्त धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. रायगड जिल्ह्यातील अलिबागमध्ये रामनवमी उत्सव भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. श्रीरामाच्या मंदिरात फुलांची सजावट आणि रोषणाई करण्यात आली होती. अलिबाग तालुक्यातील राम मंदिरात राम भक्तांची दर्शनासाठी गर्दी झाली होती. भगवा ध्वज, रामनाम जप, विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. पालखीचेही ठिकठिकाणी मनोभावे पूजन करण्यात आले. अनेक ठिकाणी वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. धम्मशील सावंत, संवाद मराठी लाईव्ह, अलिबाग.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.